नमस्कार, गुड मॉर्निंग. आपल्या सर्वांचं स्वागत आहे सुजाता डायरीमध्ये. तर आज बनवणार आहे मी हरभऱ्याची भाजी आणि पुऱ्या. तर आज सकाळी मी नाश्त्याला काही बनवलं नव्हतं, कारण दिवाळीचं खूप फराळ शिल्लक आहे आणि सकाळी मी चहा आणि चिवडा खाल्लेला होता. तर बाकी सगळी उठलेली नाही आहेत आणि घरातली जे काही छोटी कामं होते ते सगळे मी आवरून घेतलेलं आहे. आणि उशिरा स्वयंपाक करायला घेतला होता, कारण मुलाला दुपारी बारा वाजता कामाला जायचं आहे. आणि तर मी हरभरे आहेत ते काल रात्री भिजायला टाकलेले होते. हरभरे स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतले, कुकरमध्ये घातलं, तसंच एक चम्मच मीठ घातलं आणि फुल गॅसवरती कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेते. तर तीन शिट्ट्यामध्ये हरभरे आहेत ते एकदम मऊ असे शिजतात. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत मी जे पीठ मळून घेते. तर पीठ मी सगळं असं चांगलं असं चाळून घेतलं, कारण पिठामध्ये चाळ खूप जास्त निघतो. तर घट्ट असं पीठ पुऱ्यांसाठी मळून घ्यायचं. आपण चपातीला मिळतो त्याच्यापेक्षा जास्त घट्ट असं मळायचं, त्याच्यामुळे आपल्या पुऱ्यांमध्ये तेल जे आहे ते जास्त राहत नाही आहे. तर पीठ मळून झालं आणि कुकर गार होईपर्यंत भाजीची तयारी करून घेते. तर दोन मोठे टमाटर, एक कांदा, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, अद्रक हे सगळं मिक्सरमध्ये घालून बारीक अशी पेस्ट करून घे घेतली. तर हे पेस्ट वगैरे होऊस तर कुकर जे आहे तो गार होतो आहे. त्याच्यानंतर ना मी गॅसवरती कढाई गरम करायला ठेवली. त्याच्यामध्ये चार पळी तेल घातलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर ना पाच सहा कढीपत्ते घातले. तसंच हा मसाला जो बारीक केलेला आहे तो सगळा मसाला घालून घेतला. आणि मसाल्यामधलं सगळं पाणी आटेपर्यंत हलवून घेते. तर मसाल्याचा जी पण कच्चापणा आहे तो निघून जातो आणि मसाल्यातून तेल साईडला येईपर्यंत चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर माझी पूर्ण भाजीची तयारी होईपर्यंत कुकर चांगला आपला गार झालेला आहे. तर कुकरची वाफ काढून घेतली आणि झाकण काढून साईडला ठेवलेलं आहे. तर हा मसाला चांगला मिक्स झालेला आहे. त्याच्यामध्ये एक चम्मच हळद घातली आणि दोन चम्मच आहे ते लाल तिखट घातलं. तर हे सगळं घालून देखील चांगलं मिक्स करून घेतलं.
तर हा मसाला चांगला मिक्स करून घेतला. त्याच्यानंतर ना जी चणा मसाला आहे तो घालून घेतला. तर हे मागच्या महिन्यामधलं पॅकेट होतं, तर त्याच्यामध्ये आता थोडासा मसाला राहिलेला होता, तर मी सगळं पॅकेट आहे ते झाडून ह्या मसाल्यामध्ये टाकलेलं आहे. पण एवढ्या भाजीपुरतं ते भरपूर होतं. त्याच्यानंतर ना मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलं आणि ते पाणी देखील घालून घेतलं. तर मी हे करूच तर तोपर्यंत मिस्टर देखील किचनमध्ये आलेले होते आणि मी दुसरं काम करेपर्यंत त्यांनी हा मसाला चांगला मिक्स करून घेतला. तर आता आमचा सकाळचा नाश्ता नाही आहे, तर हे दुपारचं जेवण आता तयार करते मी. तर त्यांनी मसाला चांगला हलवून घेतला, तोपर्यंत माझं दुसरं काम होतं ते मी करून घेतला. नंतर मी देखील मसाला चांगला मिक्स केला आणि त्यांनी कुकरमध्ये बघितलं तर हरभरा शिजल्यानंतर ना त्याचं जे पाणी आहे ते काळं होतं. तर मिस्टरांना वाटलं की मी ते पाणी जे आहे ते साईडला काढून टाकेल, तर मी ते काळं पाणी आणि हरभरे दोन्ही देखील भाजीमध्ये मिक्स केलं. तर त्यांना म्हटलं की नाही, प्रत्येक कडधान्य आपण जर कुकरला शिजवले तर त्याचं पाणी जे आहे ते काळंच होतं. तर आपली भाजी चांगली तयार झालेली आहे. पाच सहा उकळ्या येईपर्यंत मी गॅस फुल ठेवलं. त्याच्यानंतर ना दुसऱ्या साईडला घेतलं, त्याच्यावर प्लेट ठेवली आणि दुसऱ्या गॅसवरती मी कढईमध्ये तेल घालून तेल गरम करण्यासाठी ठेवलं, कारण माझ्या पुऱ्या देखील लाटायचं काम चालू होतं. तर पुऱ्या लाटेपर्यंत तेल चांगलं असं गरम होतं आहे. पुऱ्या मी लाटून झाल्या, त्याच्यानंतर ना मी तळून घेते, कारण गरम गरम पुऱ्या आणि हरभऱ्याची भाजी घरामध्ये तसं सगळ्यांना गरम गरम खायला खूप आवडतं. तर मुलगा आता फ्रेश होतं आणि तो फ्रेश होईपर्यंत माझा स्वयंपाक देखील त्याला खाण्यापुरता तयार झालेला आहे. तर सगळ्या पुऱ्या आहेत त्या अशा प्रकारे मी तळून घेते. आणि ह्या तेलामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, कारण आपण पुऱ्या किंवा काही तळायचं असेल ना तर तेलामध्ये थोडंसं मीठ घालायचं, त्याच्यामुळे पुऱ्यांमध्ये ना तेल जास्त राहत नाही, पुऱ्या आपल्या अशा कोरड्या बनतात.
तर तो फ्रेश झाला आणि किचनमध्ये आला. मी त्याला म्हटलं की मी तुला हॉलमध्ये ताट घेऊन येते, पण तो म्हटला नाही, मी इथेच किचनमध्ये बसतो, कारण माझे एक साथ दोन कामं चालू आहेत, मी पुऱ्या पण बनवते. तर मग तो किचनमध्येच बसला आणि मी त्याला तिथे जेवायला दिलं. आणि माझ्यासाठी पण ते सोपं आहे, कारण त्याला काय लागलं तर मी लगेच तिथल्या तिथं देऊ शकते. मला इकडे तिकडे जायची म्हणजे गरज नाही आहे. तर तो जेवण करतोय तोपर्यंत माझ्या पुऱ्या तळायचं काम देखील चालूच आहे. तर अशाच प्रकारे मी सगळ्या पुऱ्या आहेत ते तळून घेतल्या. तर आमचं आता प्रत्येकाचं वेगवेगळ्या टाईममध्ये जेवण होणार आहे. आता पहिलं मुलाला दिलं, त्याच्यानंतर ना मी आणि मिस्टर आम्ही दोघंजण जेवण करतो आहे आणि मुली अजूनही झोपलेल्या आहेत. तर मी हे मुलालाच तिथं जेवण देते. त्याच्यानंतर ना मी सगळ्या पुऱ्या आहे, मुलगा गेला, त्याचं जेवण वगैरे झालं, त्याच्यानंतर ना तो कामाला गेला आणि पुन्हा मी पुऱ्या तळायला घेतल्या. तर आता मी आणि मिस्टर आम्ही दोघेही नाश्ता करणार आहेत. तर आता आमच्या दोघांसाठी मी पुऱ्या तयार करते. तर त्याचं खाऊन झाल्यानंतर ना मी थोड्या वेळ गॅस बंद केला आणि तो गेल्यानंतर ना मग पुन्हा गॅस चालू केला आणि पुन्हा पुऱ्या बनवायला घेतल्या. तर आता ह्या पुऱ्या आहेत ते मी आमच्या सर्वांसाठीच बनवते, माझ्यासाठी, मिस्टरांसाठी आणि मुली आहेत त्यांच्यासाठी. तर तोपर्यंत मुली देखील उठतील. तर माझ्या सगळ्या पुऱ्या अशा तळून झालेल्या आहेत. तर पुले पुऱ्यांचा कलर जो आहे थोडासा ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या. आणि पुऱ्या तळत असतानाच मी पहिला मिस्टरांना जेवण दिला, त्याच्यानंतरनं मी देखील जेवण केलं. आणि आता दुपारचा टाईम झाला होता, तर जे कपडे सुकलेले होते ते कपडे आणून मी बेडवर टाकलेले होते, कारण कपड्यांच्या घड्या वगैरे घालायच्या होत्या. नाश्ता वगैरे झाल्यानंतर ना दुपारचं जेवण झाल्यानंतर ना मी सगळ्या कपड्यांच्या घड्या वगैरे घालायला आणले. आणि कपडे जसे मी घड्या घालून ठेवते किंवा बेडवर आणून ठेवते तर आमच्या ह्या जनू मॅडम येतात आणि सगळे कपडे इसकटतात आणि त्याच्यावर जाऊन ती झोपते.
तर तिला मी उठवती आणि ती दोन माझ्या मुली आहेत त्यांना जास्त तंग करत असते. तर एक मुलगी आंघोळीला गेलेली होती आणि तिने तिची कपडे देखील तिथं आणून ठेवलेली होती, तर ती त्या कपड्यांवर झोपली होती. त्याच्यानंतर ना मग मी मुलींचं उठूस तर आवरूस तर शांत अशी बेडवर येऊन बसते आणि जनू संगती माझी मस्ती चालू होती.
नको लागतात जनू, हो मला कसं पायाला लागलं बघ, बघ लागलं की नाही. उठ ग जनी, जनी उठ, बघ इकडे इकडे बघ, थांबा मी जनूचा फोटो काढते, काढू?
आणि जनूला बे कॅमेऱ्यासमोर यायला आवडत नाही. जेव्हा पण मी तिच्यासमोर मोबाईल धरते फोटो वगैरे काढायला तर ती तिचं तोंड एक साईडला घेते किंवा खाली बघते.
पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे की, दे पप्पी, पप्पी दे तू, तू दे पप्पी, कशी देणार बरे? हाय कर, हाय कर, तू हाय कर की, हाय कर, हाय कर, इकडे बघ तू, हाय कर, हाय माझ्याकडे बघ ना.
तर तिचं हे अशीच मस्ती चालू आहे.
हो को ओ जनूचा कुठे आहे हात, कुठे आहे जनूचा हात, कुठे आहे? आहे का हात? हाय कर हो जनू, हाय हाय दे फटके जनूला, असे असे फटके द्या, असे फटके द्या, आहे की नाही जनू, असे फटके द्या.
तर जनू उठली त्याच्यानंतर ना मग जे काय बेडवर कपडे वगैरे होते ते सगळ्या कपड्यांच्या मी घड्या घालून घेतल्या, कपड्या जिथल्या तिथं मांडल्या आणि मुली उठल्यानंतर ना त्यांना देखील जेवण दिलेलं आहे.
गंधनाक, छी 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 छी, पप्पी दे, चल पप्पी दे, असे कर, अरे वा, छी छी आळशी जी, छी बाबा छी. आता येते दीदी, येते आता, ओरडणार आहे दीदी, कोणी माझी कपड्यांना घाण केली म्हणणार आहे दीदी. हो को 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 की जनू तुझे कपडे घेऊन बसते दीदी. हो हो नाही.
जनाचे केस कापलेत ते.
तर आता तिची आणि माझी जी मुलगी आहे दुसरी, त्या दोघींची मस्ती चालू आहे. तर आता ती शांत झोपलेली होती. जसं ही मुलगी म्हणली की मम्मी आमचा फोटो काढ किंवा व्हिडिओ काढ, तसं तिने तिच्या संगती मस्ती करायला लागली.
लात मारते. आ जनू.
कारण तिला हे दोन शब्द तर चांगले कळतात. आपण फोटो काढायचे म्हटले किंवा व्हिडिओ करायचा म्हटला तर ती लगेच बघते किंवा तोंड इकडे तिकडे करते.
फोटो चालू केलं की येडा असतंय.
ती पाहते मी तिचा व्हिडिओ काढते ते. तर तुम्हाला माझा आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण नवीन असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन प्रेस करा. बाय.